गेले पुन्हा तो रडीस येऊन करतो हट्ट, मारीन म्हणतो मिठी एकदा तू जगण्याचा श्वास होतो, मारून म्हणतो मिठी एकदा तू जगण्याचा श्वास होतो. खरं तर आई बापाची महती विजय पिलकर सर, रमेश तारमळे सर आणि प्रकाश धाडके सरांनी निघून गेलेल्या आईचं महत्व आपल्या कवितांमधून आपल्या पुढ्यात ठेवले. मी थोडा जिवंत आईचा प्रश्न तुमच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करेल. तरी आई बाप नेमकी कोण असतो हे माझ्या आजीनं, विशेष करून सावत्र आजीनं मला खूप छान पद्धतीने सांगितलं. ते असं, दारावरच्या वडाच्या झाडाची गोष्ट सांगायची मला आजी, दारा सांगायची मला माझी आजी, म्हणायची माणसानं कसं कणखर असावं, ऊन वारा पावसात समद्यासनी सांभाळणारा. माणसानं कसं कणखर असावं, ऊन वारा पावसात समद्यासनी सांभाळणारा. मी आई बापाकडे पाहिलं आणि मला वडाचं झाड कळालं. मी आई बापाकडे पाहिलं आणि मला वडाचं झाड कळालं. मेडिकलचे वाढते दर पाहून सद्यस्थितीला आई आणि बापासमोर जो सर्वात मोठा प्रश्न निर्माण झालाय तो असा, पाती लवते लवते काय मातीशी बोलते, पाती लवते लवते काय मातीशी बोलते, गर्भारले बाईपण गुज मनाचं खोलते. खर तर आई होणं नैसर्गिक आहे. मावशी खूप लक्षपूर्वक ऐकतात. बाळाला जन्म दिल्यानंतर आई होणं नैसर्गिक आहे. जबाबदाऱ्या सांभाळून सांभाळून बाप होता यायला हवं. असो, पाती लवते लवते काय मातीशी बोलते, गर्भारले बाईपण गुज मनाचं खोलते, गुज मनाचं खोलते, गुज मनाचं खोलते, कळ पोटाची सोसते, सृजनाच्या पहाटेला दव बिंदूतून हसते, पाती हसते हसते लाडी वाळाने रुसते, पाती हसते हसते लाडी वाळानं रुसते, काय मागावी डोहाळे बापा कृषिका पुसते, बाप चिंतेत भासतो, बाप हताश दिसतो, बाप चिंतेत दिसतो, बाप हताश दिसतो, काय पुरवू केला मेंढ्या नशिबा कोसतो, बाप उंचावतो हात, बाप उंचावतो हातो, विनवितो आभाळाला, वाऱ्या मारून फुंकर जप माह्या काळ झाला, पाती गर्भार गर्भार आता जपायला हवी, पाती गर्भार गर्भार आता जपायला हवी, दृष्ट लागो न कोणाची सुखासुखी प्रसवावी, दृष्ट लाग न कोणाची सुखासुखी प्रसवावी. धन्यवाद.